शहरामध्ये पण पाहू शकता की आज देशी दर दुकान आहेत ते आज दिवस तरुणाचा निर्गुणपणे धारदार शेटवणं हत्या करण्यात आली फोन करण्यात आला आणि नेमका आपल्यासोबत पोलिस पोलीस काही संकेत सर सर काय सांगाल नेमकं का हा करून जो आहे त्याचा फोन करण्यात आला नेमका कशाबद्दल बदल तत्कालीन कारण असण्याची शक्यता आहे आम्हाला अजून निश्चित कारण निष्पन्न झालेलं नाही धारदारचा पूर्ण झालेला आहे मर्डर यामध्ये शेख शेख बाबू मिया तीस वर्षाचा आहे त्यांना शेख शादुल शेख शरीफ एक चाळीस ते पंचेचाळीस वर्षाचा इसम आहे त्याचा मानेमध्ये मा सुराब भुकसून खून केलेला आहे तत्कालीन कारण असण्याची शक्यता आम्ही तपासल्यानंतर नेमकं याच्या ने पहिले सुद्धा असं त्याच्यामध्ये आरोपी जे आहे तसं आरोपी आरोपी आता आरोपी सध्या आपल्या ताब्यामध्ये आहे त्याची चौकशी करून आपल्याला निश्चित कारण कळेल नेमकं दुश्मनी वगैरे होती काय निश्चित सांगता येत नाही कारण की तसं तर प्रथम दर्शन दिसत नाहीये कारण काय आल्यानंतर दार दुकानवाला दुकान हात काही सोडायला प्रयत्न दारू दुकानवाला हे स्वतः घेऊन आलेले होते दारूचे जे मॅनेजर होत बसलेलं ते स्वतःच आरोपीला पोलीस स्टेशन मध्ये किती आरोपी नेमकं एक आहे एक आहे जसे की आपल्यासोबत ओपायगे पुरेस